तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजचो व्हिडिओ कसो करूचो म्हणजे चोरट्या सरकारन भरपूर कंप्लेंट इले होत त्याचे, भरपूर जणांच्या कुंडा बिंडात घुसतात. तर आता आम्ही चाललो आहोत एका बघूसाठी, म्हणजे खंय दिसलो तर घेऊन येणार. तेरो हाणला पण तो पळालो. आणि आता आम्ही चाललो आहोत कांदे आणि हे बघा बिस्किट आहोत आणि त्यांना घेतला ना कासरो. चला तर आता आपण जाऊया. सुजल आणि मी जात आहोत तिकडे, खंय तो शोधताव आणि आमका भेटता काय बघता. तर बघा आता आम्ही इलाव इकडे बनबीवाडीच्या इकडे. तर तो आता सध्या इकडे या. तेरो पण इकडनं मी घेऊन गेलो होतोय, पण तो घराकडनं पळालो. आणि आता बघूया खंय दिसता काय आमका. चोरटो आहे एक नंबरचो. शोधूया तेका. हा तर आमचो प्लॅन सगळं अनसक्सेसफुल होणार, दिसलो नाही तर. दिसोक तर होच, नाहीतर काय खरा नाही. आता लय वाईट गुण लागले सध्या. बनबीवाडी क्रॉस केला, आता इकडे इलाव. तर बघा ही बनबीवाडीची घरात. आणि आता इकडे पाडो खया खय तो. तर बघा इकडे कंप्लीट हा. हा खया खय होतो तुमच्या गाय बरो, मग तो पण येत नाही. रात्री होतो. बघितलास, भरपूर कंप्लीट इले होत. आता जाऊया इकडे.
इकडे जाऊन बघूया पहिले.
तिकडे नको, इकडे. बघितलास खंय बावड्याकडे गेलो काय माहिती, ढोरा खंय होत. आता आम्ही इलाव इकडे.
आता खंय जाऊया रे? खाली जाऊया.
मगाशी रस्ता सांगितलं तिकडे जाऊन बघ.
तिकडे होय, हे खाली असत तो.
तिकडे पण खाली जाऊन बघ.
आणि आता ते का आम्ही इकडे शोधू गेलो, तिकडे मागे गेलो. इकडे कोणतं तरी ढोर दिसता. बघा इकडे एक गाय हा. नाही स्वप्नील पाडो.
पाडो.
मग आमचो पाडो खया. तर ह्यो बघा भेटलो.
पाडो कुठलं रे?
तो काय आमचो नाही, आमचो तुमका सगळ्यांका माहीत हा. तर आता आम्ही बनबिवाडी पण सगळे फिरलाव. तर भरपूर असे सकाळी सकाळी चार शब्द ऐकूक भेटले, तर आता भारीच वाटला. आणि आता जरा इकडे बघूया. परत संध्याकाळी पण येवचा लागात, कारण तो रात्रीच येता म्हणतात, तो दिवसाचो खंय जाता काय माहीत नाही. मग विचित्र आहे एक नंबर. आता तर आम्ही इकडे येईल. फक्त एकदा तो दिसो हो, मग काय आपली गँग हा, मग ते काय सोडत नाही एकदा दिसलो की. कारण गेल्या म्हणजे दोघांनी आम्ही नेला होता घरापर्यंत, हिमांशू आणि मी. तर आता काय ते काय सोडणार नाही मग. तर बघा आता भरपूर प्रवास केला हो. आता इला इकडे ह्या मळ्यात इकडच्या. तर आता इकडच्या मळ्यात दिसता काय बघूया. एवढं सकाळी सकाळी तो मळ्यात येणार नाही. नाही इकडे मळ्यात नाही. मी तो आता दुपारी येत, सकाळी लांब गेलो, खंय झोळूक गेलो तो. इकडे तर नाही हा. मग आता गेलो खंय काय माहीत. मग कधीपासून फिरता भाऊ आम्ही आहो दोघ जण, एक तास झालो. तर बघा आता इकडे माग लागलो हा परत इकडे बंडम्यांच्या घराकडे. तर फोन लावला तर बघूया आपण खया काय इकडे हा म्हणून सांगितलं आहे.
तर जाऊया परत तिकडे. तर बघा आता मी इकडे परत इलोय. खया खालच्या की तुमच्या? तर बघते आता इकडे पुन्हा खाली. काय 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 खया याय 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 वाट खय आहे ना ना याय याय. तर हो बघा. याय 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 थांब, तिकडे जाऊ नको, इकडे याय इकडे. माझ्याकडे कासुर दे मोबाईल धर. याय धर मोबाईल. याय याय गेले. याय याय याय. याय. तर हो बघा तो चोर आता जरा हो पळशील. थांब रे. हो घ्या बिस्किट घे. हे हे बिस्किट घे, बिस्किट. हा घे. घरात चल, तुझी नाटका नको. चल ये, चल रे, चल चल घरात ये. कांदो घे, कांदो घे, ये कांदो घे, कांदो खा. चल चल पुढं ये रे, ये ये पुढं. झाला काय तुका? चल ये बाहेर, बाहेर ये, ये चल ये, ये बाहेर ये, ये बाहेर. अरे बाहेर ये, ये बाहेर, ये बाहेर. काय लोकांचा ये, हे.
चल चल मी रे. हे चल इकडे ठेव ना. हे, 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 हे. चल हा चल चल मी येल्या. चल ये ना खाली खाली ठेव. हे, हे, गप गप राहू. चल चल उभी घालतो. चल खा चल. हे अरे चल चल, तुका झाला काय बा घर दिसत नाही. हे इकडं ये ये खाली. अरे खाली ये. हा ये. अरे बेटा हो चल जा रे बेटा. काठी घे काठी घे चल. असं चांगलो हा तो चोरटे वाईट गुण होत. चल ते ये पळशील घरात ये. चल हे घे आणतो.
हम्म.
तर ह्यो बघा भरपूर प्रयत्नानंतर आता एका धरला हो आम्ही आणि आता चाललो घराकडे घेऊन. तसे बैल वाईट नाही पण ते चोरीचे गुणच वाईट आहे. चले ये खाली खाली हो काय चल. हे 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 गप गप. नाश्ता हे गप. हो खाली खाली हो हो भाई पाटला येऊन जा. हे थांब गप राहू गप मरता गेलो. तर हे घे तो कांदो खा आणि थंड घे. तर बघा ह्या कांद्याच्या आणि बिस्किटाच्या जीवावर माका माहीत होतो, गॅरंटी होती फुल. ह्यो येणार माझ्याजवळ. चला आता खराब नाही. हे हे तिकडे काय जातं? हो वाक हळूहळू हळूहळू चल.
हे हे बापसाड जातं की चल घरात किस्ती. चल अरे अरे बापसाड होय ये रे इकडं. किती झाले मिनिटं? हॅलो हॅलो धर बाबा धर, लय दमवलं आमका धर.
हम्म.
तर मग एवढ्या प्रयत्नानंतर तर एवढं घरात जायपर्यंत टाकूया एवढं.
तिकडे होतो त्या वाड्यात. हा.
इकडं
आता लय नको मारू, लय नको मारू.
थांब, मारू नको. एवढं पाणी आवडतं, पाणी गाणी आणा.
मारतोय काय नाही.
ये पुढं.
खाता तू खायना ना.
इकडं. हे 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 तर बघा अशा प्रकारे ह्यो चोरटो आता आम्ही हाणून बांधला वाड्यात. तर ह्यो तुमका व्हिडिओ कसं वाटलं तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपला चॅनल असाच पुढे पुढे जात राहत. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.